श्यामचं पोहणं. कोकणात पावसाळ्यात विहिरी तुडुंब भरलेल्या असतात. हातानं सुद्धा पाणी काढता येतं. पावसाळ्यात पोहण्याचीही मजा असते. नवीन मुलांना याच वेळी शिकवतात. हवं तर कमरेला दोरी किंवा लाकडाचा तुकडा बांधतात. प्रत्येक पुरुषाला पोहायला येतं. काही मुलीही त्यावेळी शिकल्या होत्या. मला मात्र पोहायला येत नव्हतं. मला पाण्याची भीती वाटायची. मी फक्त पोहणाऱ्यांची मजा पाहायला जात असे. मित्रांनी व आईनं अनेकदा आग्रह केला, पण मी लक्षच दिलं नाही. अखेर आईनं चंग बांधला. श्यामला पोहायला आलंच पाहिजे. त्यासाठी तिनं रविवार निश्चित केला. रविवार उजाडला. आज आई मला पोहायला पाठवणारच याची मला खात्री होती. ते टळावं म्हणून मी माळ्यावर लपून बसलो. आठ वाजता शेजारची मुलं आली मला न्यायला, म्हणून आई मला शोधू लागली, पण तिला मी सापडलोच नाही. तेव्हा बघा वर माळ्यावर असला तर, असं म्हणून मित्रांना तिने वर पाठवलं. आता आपण सापडणार या भीतीनं मी भाताच्या कणगीमागं लपून बसलो. पण मुलांनी मला शोधून काढलं. तसं आईला सांगितलंही. मला आई खालूनच ओरडली, घेऊन जा त्याला, नेल्याशिवाय राहू नका. मुलं मला ओढू लागली, पण मी जागचा हलेना. तेव्हा आई माळ्यावर आली. तिनं मला हातानं एका फरफटत खाली आणलं आणि दुसऱ्या हातातल्या छडीनं पाठीवर मार मार मारलं. मी ओरडू लागलो, आई आई मेलो, नको ना, नको ना मारू, मी जातो पोहायला. त्यावर आई मुलांना म्हणाली, घेऊन जा त्याला, द्या पाण्यात ढकलून, काही मरत नाही. मुलं मला घेऊन विहिरीवर आली. तिथं इतर तरुण होतेच. एकानं माझ्या कमरेला दोरी बांधली. मी थरथर कापत होतो. मार उडी, बाळू म्हणाला. मी आत डोकावे पुन्हा मागे येई, आत डोकावे पुन्हा मागे येई, नाक धरी पुन्हा सोडी, नाक धरी पुन्हा सोडी. तेवढ्यात मला कुणीतरी मागून विहिरीत ढकललं. मी ओरडलो, आई मेलो. इतर सूचना देत होते, असं कर तसं कर. बाळून उडी मारली. माझ्या पोटाखाली हात धरून तो मला शिकवू लागला. मी वर आलो, पुन्हा उडी मारली. अशा तीन उड्या मारल्या. मदतीशिवायही थोडा पोहलो. पाण्याची भीती गेली. घरी आलो, अंग पुसलं, जेवलो. आई जेवायला बसली. तिनं हाक मारली, म्हणाली, ती दह्याची कोंडी घे, त्यातलं दही चाटून टाक. मी रागात म्हणालो, मला नको जा, सकाळी मार मार मारलंस आणि आता दही देतेस. हे बघ माझ्या अंगावर अजून वळ आहेत, तोवर तरी दही देऊ नकोस.
आईचे डोळे भरून आले. ती तशीच उठली, हात धुवून तिने तेलाची वाटी आणली आणि माझ्या वळांना लावू लागली. मला काही बोलवेना. उलट आईचं माझ्यावरचं प्रेम पाहून मी रडू लागलो. आईही रडवेली होऊन म्हणाली, माझ्या श्यामला कोणी नावं ठेवू नयेत, त्याला भित्रा म्हणू नये म्हणून मी मारलं. तुमची मुलं भित्री आहेत असं मला म्हणलेलं तुला आवडेल का? आईचा अपमान तुला सहन होईल? असं असेल तरच मी त्यांची खरी आई व ते माझे खरे मुलगे. रागावू नको, धीट हो.